नमस्कार, प्राध्यापक मांगले, Jagar Timesमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. जागर मराठीचा अर्थातच दोन ठाकरे एकत्रित येऊन हिंदी सक्तीविरोधात जो मुंबई वरळी डोममध्ये जो कार्यक्रम झाला त्या कार्यक्रमाचा थोडक्यात एक भाष्य आहे. या कार्यक्रमाचे होणारे राजकीय परिणामसुद्धा आज आपण तपासणार आहोत. त्यामुळे दोन टप्प्यात होणारे हे जे भाष्य आहे, जे पहिल्या टप्प्यात या वरळी सा डोममध्ये झालेला जो कार्यक्रम आहे या कार्यक्रमाविषयीची माहिती आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये याचे राजकीय परिणाम वेगवेगळ्या पक्षावर कशा पद्धतीने होतील हे आपण थोडक्यात तपासणार आहोत. मित्रांनो, <clears throat> पहिल्या टप्प्यात सांगत असताना एक महत्त्वाची गोष्ट अशी सांगतो. ठाकरे बंधूंनी एकत्रित यावं ही अनेकांची अनेक दिवसाची इच्छा होती आणि ती फलद्रूप होत असताना दिसते. <clears throat> आजच्या या मेळाव्याकडं संपूर्ण भारताचं लक्ष होतं, कारण राजकीय मेळावा होता. या दोन्ही बंधूंची एकी होणार का, मेळावा यशस्वी होणार का, जनता प्रतिसाद कशी देते आणि ही एकी पुढे टिकेल का, या सगळ्या गोष्टीवरती आजचा मेळावा हे उत्तर देणार आहोत. खरं तर वरळी डोम हा आठ हजार क्षमतेचा डोम आहे आणि याच्यामध्ये मोठा हा कार्यक्रम झाला आहे. जेवढी माणसं आत भरलेली होती त्याच्यापेक्षाही कित्येक पटीनं बाहेर माणसं ही आत येता आले नाही म्हणून बाहेर उभारली होती. शिवसेना आणि मनसेच्या कार्यकर्त्यांच्या बरोबरच मराठी जनतेला सुद्धा या दोघांची युती झालेली पाहायची होती. ही एक भावनिक गरज होती असं आपल्याला म्हणावं लागेल. त्या दोघांनाही एकाच व्यासपीठावर भाषण देताना बघायचं होतं. आणि ज्या भारतीय जनता पार्टीने बाळ ठाकरे साहेबांचा विचार जो आहे तो पायदळी तुडवला होता, शिवसेना संपवायचा प्रयत्न केला होता त्यांच्याच, आणि ज्या भारतीय जनता पार्टीनं शिवसेनेचाच माणूस फोडून शिवसेना दुसरी तयार केली आणि ती अमित शहांच्या प्रमुख ह्याच्याखाली तयार केली आणि या मूळ शिवसेनेला, बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेना संपवायचा प्रयत्न केला. तशीच परिस्थिती एन सी पीची केली. राष्ट्रवादी पक्षाच्या म्हणजे शरद पवारांच्या हयातीतच तो पक्ष फोडून दाखवला आणि <clears throat> Shinde सेना ही नवीन निर्माण केली, पण त्याला शिवसेना त्यांचं या मूळच्या शिवसेनेचं चिन्हासहित सगळं बहाल केलं. याची प्रचंड मोठी नाराजी ही जनतेत आहे हे लक्षात ठेवा.
कदाचित गेल्या निवडणुकीला विधान म्हणजे लोकसभा दोन हजार चोवीसला हे सगळं चित्र दिसलं होतं, पण विधानसभा दोन हजार चोवीसला हे दिसलं नाही, कारण लाडकी बहीण योजना आणि ई व्ही एम म्हणतात, पण लाडकी बहीणचा तर मोठ्या प्रमाणात परिणाम झाला होता. पण आजची गर्दी, ही गर्दी बघितल्यानंतर हे तुफान असंच जर का राहिलं तर भारतीय जनता पार्टीला पुढच्या निवडणुका ह्या अडचणीच्या आहेत हे निश्चित आपल्याला सांगता येईल. अनेक लोकांना या दोघाही बंधूंना एकत्रित एकाच व्यासपीठावर बघायचं भा म्हणजे भाग्य होतं आणि त्यांचे कान आणि डोळे तृप्त झाले असतील अशा दृष्टीनं हा भावनिक मेळावा होता. मुख्य म्हणजे एक गोष्ट सांगतो, आजच्या मेळाव्याला तुफान गर्दी तर होतीच, पण दोन्हीही भावांनी देवेंद्र फडणवीस आणि भारतीय जनता पार्टीला ललकारलं. विशेषतः त्यांच्या चिरड्या उडवल्या असं म्हणायला काही हरकत नाही, कारण राज ठाकरे बोलताना म्हणाले, जे बाळासाहेब ठाकरेंना जमले नाही, जे भल्या भल्यांना जमलं नाही, दोन्ही आम्हा दोघांना एकत्रित आणण्यामध्ये ते यशस्वी झाले नाहीत, पण देवेंद्र फडणवीसांच्यामुळं आम्ही मात्र एकत्रित आलो, उघडपणे त्यांनी सांगितलं. आणि याचाच संदर्भ ज्यावेळेला उद्धव ठाकरेंनी आपल्या भाषणामध्ये घेत असताना त्याने एक रूपक दिलं आणि त्या रूपकामधून त्याने असं सांगितलं, आमच्या दोघांच्या मध्ये एक अंतरपाट धरला होता, हा अंतरपाट दूर करायचं काम देवेंद्र फडणवीस यांनी केलं आणि आम्ही एकत्रित आलो. <clears throat> मित्रो, देवेंद्र फडणवीस साहेबांच्या एकूण कारकिर्दीत इतका मोठा ब्लो त्यांना दुसरा बसला नसेल अशी आजची ही सभा झाली. अनेक प्रकारे त्यांनी त्रास द्यायचा प्रयत्न केला, पण तो आज आपण घेणार नाही. हिंदी सक्तीवरती बोलत असताना राज ठाकरेंनी सांगितलं, हिंदी सक्ती कदापि सहन करणार नाही. अनेक त्यांनी उदाहरणं दिली. सर्व शक्तीनिशी, हिंदी सक्तीला सर्व शक्तीनिशी विरोध करू आणि तुम्हाला तुमची जागा दाखवू. <clears throat> मित्रो, या निवडणुकीतून, या आजच्या मेळाव्यातून शिंदे सेनेला फार मोठा धक्का बसला, कारण शिंदे सेना आणि लाडकी बहीण योजना किंवा ई व्ही एम या दोन तीन गोष्टीमुळं महाविकास आघाडीला आणि त्यातही शिवसेना आणि म्हणजे राज ठाकरे या दोघांनाही फटका बसलाय.
<clears throat> मुख्य म्हणजे भारतीय जनता पार्टीनं काँग्रेस असेल, शिवसेना असेल, राष्ट्रवादी असेल, या सगळ्या पक्षातले जे कर्तृत्ववान आणि जी मोठी माणसं होती, जे कार्यकर्ते म्हणून एस्टॅब्लिश होते, ज्यांचं नाव समाजामध्ये होतं, ज्यांच्या नावावर मतं मिळत होती, अशा माणसांना सगळ्यांना फोडलं. आणि एवढंच करून ते थांबले नाहीत, तर शिवसेना स्वतंत्र निर्माण केली आणि राष्ट्रवादीही स्वतंत्र निर्माण केली. याचा राग हा जनतेमध्ये किती आहे हे आज दिसून आलं. हे कदाचित कोणी मान्य करणार नाही, पण हे निश्चितपणे दिसून आलं. <clears throat> विशेषतः भारतीय जनता पार्टीने सगळे भ्रष्टाचारी हे आपल्या पक्षात घेतले असा आरोप होतोय आणि हे बहुतांशी सत्य आहे. सगळ्याच पक्षातले जेवढे भ्रष्टाचारी होते त्यांच्यावरती कारवाईचे तपास यंत्रणांचा हे लावायचा, पाठीमागं ससेमेरा लावायचा आणि त्यांना ते एकदा भाजपवासी झाले की सगळं शांत. मग ते कुठल्याही टप्प्यावर असं अनेक उदाहरणं आहेत, ते आज आपला विषय नाही. मग एकदा का हे सगळं एका बाजूला झालं की विरोध करणारा माणूस, विरोध करणारा नेताच उरत नाही आणि त्यामुळं हिंदी सक्ती करणं आपल्याला सहजासहजी शक्य आहे असा अर्थ देवेंद्र फडणवीस साहेबांनी काढला असावा. आणि आपल्याला आता विरोध कुणी करणार नाही महाराष्ट्रात, हिंदी आपण सक्तीनं ही तिसरी भाषा म्हणून आणू, हा त्यांचा होरा असावा. या हिंदी सक्तीच्या माध्यमातून दोन्ही ठाकरे बंधूंनी असं सांगितलं, त्यातल्या त्यात राज ठाकरेंनी असं स्पष्ट सांगितलं की महाराष्ट्रातील मराठी संस्कृती संपवायचा प्रयत्न या हिंदी सक्ती माध्यमातून देवेंद्र फडणवीस साहेब करतायत. त्यांना संस्कृती संपवायची आहे आणि एकनाथ शिंदे त्यांनी हे फोडून बाजूला केले, हे सगळं त्याचं द्योतक द्योतक आहे. हळूहळू मराठी आणि मराठी संस्कृती संपवत हिंदीचं अतिक्रमण करायचं आणि एक देश करायचा. कारण उत्तर भारतामध्ये सगळ्या हिंदी राज्यात भारतीय जनता पार्टीचं सहज राज्य आलं, पण महाराष्ट्रापासून खाली दक्षिणेत मात्र तशा पद्धतीची परिस्थिती नाही. यास्तव त्यांना म्हणजे शहा आणि नरेंद्र मोदी या दोघांनाही हिंदी सक्ती एकदा केली आणि महाराष्ट्राचं हिंदीकरण जर केलं तर इथली संस्कृती संपून जाईल आणि हिंदी अस्तित्वात येईल आणि हिंदी आली की आपल्याला राज्य करणं, आपल्या भारतीय जनता पार्टीला राज्य करणं सोपं जाईल, हा त्यांचा एक डाव.
हा डाव कदापि यशस्वी होऊ देणार नाही हे कारण त्याच्यावर राज ठाकरेंनी अत्यंत गंभीर, आम्ही गप्प बसलोय याचा अर्थ आम्ही गांडू नाही अशा भाषेत त्यांनी उत्तर दिले. त्यातच काल सुशील केडिया नावाच्या एका माणसानं राज ठाकरेंना एकेरी भाषेत ललकारलं, चल मी तीस वर्ष इथं राहतोय, मी हिंद मराठी बोलणार नाही आणि मराठी मला येत नाही, मी शिकणारही नाही. ही मगरुरीची भाषा आजच्या या मेळाव्यात च्या विचाराच्या केंद्रस्थानी राहिली आणि हे हिंदीचं अतिक्रमण आहे ना, हे अधोरेखित करणारी ठरले. त्यामुळंच राज ठाकरेंनी ज्यावेळेला सांगितलं आम्ही एकत्रित आलोय आणि आता एकत्र राहणार, हे ज्यावेळेला त्यांनी सांगितलं त्यावेळेला प्रचंड टाळ्यांचा कळकळाट कडकडाट झाला. मित्र, हा झाला पहिला टप्पा, आपण थोडक्यात घेतोय. पण दुसऱ्या टप्प्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं असं याचं राजकीय म्हणजे परिणाम काय होतील. सगळ्यात पहिला आपण बघू श शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि मनसे, जे दोन पक्ष एक एकत्रित येऊ घातलेत त्यांचं, ह्या दोन्ही पक्षांना मुंबई, ठाणे, पालघर, पुणे, नाशिक हा जो शहरी पट्टा आहे, या शहरी पट्ट्यामध्ये त्यांना याचा फायदा मोठ्या प्रमाणात होणार आणि अर्थातच त्याच वेळेला भारतीय जनता पार्टीला तोटा होणार. कारण <clears throat> Bharatiya Janata पार्टीचे जो प्रचार आहे हा हिंदीकरणाकडे नेणारा आहे असा आता आरोप उघड उघड हे सगळे लोक करणार आणि ते जनतेला पटणार. भारतीय जनता पार्टी बॅकफूटवर गेली, शिंदे सेना बॅकफूटवर गेली. शिंदे त्यातही शिंदे सेनेने जय म्हणजे कालच्या कार्यक्रमामध्ये बाजीराव म्हणजे दुसऱ्या पहिल्या बाजीरावाच्या कार्यक्रम प्रतिमा पूजनाच्या वेळेला किंवा त्या ह्याच्या वेळेला त्यांनी अमित शहाच्या समोर जय गुजरातचा उल्लेख केला. म्हणजे हे महाराष्ट्राचे नेते आहेत आणि जाणीवपूर्वक जय गुजरात म्हणतात, म्हणजे एक प्रकारे तुमच्या सगळ्या गोष्टींचं आम्ही मांडलिकत्व पत्करलंय हे ते उघडपणे मान्य करतात. याचाही परिणाम हा आजच्या मेळाव्यावरती झाला आणि त्यामुळे शिंदे सेना बॅकफूटवर गेली, भारतीय जनता पार्टी बॅकफूटवरती गेली. काँग्रेसला काय फायदा होणार? कारण काँग्रेस कसं आहे की त्यांना उत्तर खरं म्हटलं तर काँग्रेसमधून एक प्रभावी नेता तिकडे गेलेला आहे. प्रभावी नेता म्हणजे संजय निरुपम.
तरी देखील काँग्रेसला की जो सर्वधर्म समभाव मानणारा आहे, सगळ्या जाती धर्मांना एकत्रित घेणारा आहे, त्यांना त्यांनी मात्र आजच्या मेळाव्यामध्ये फार उघडपणे भाग घेतला असं दिसून आलं नाही. त्याच वेळा एन सी पी शरद पवार गटाचे सुप्रिया सुळे स्वतः आणि जितेंद्र आव्हाड वगैरे ही मंडळी दिसली. वैशिष्ट्य म्हणजे आजच्या मेळाव्यामध्ये अजित पवार आणि एकनाथ शिंदे हे दोघेही दिसले नाही. नेमकं काय त्यांचा, कारण सर्वपक्षीय होता, त्यांना याचा लाभ घेता आला असता. अर्थात ठाकरेंच्या मेळाव्यात आपण कसं सामील व्हायचं, कारण त्यांनीही हिंदीला विरोध केलेला आहे, हिंदीला विरोध केला आहे ह्यांनी ठाकरेंच्या सॉरी शिंदे सेनेने विरोध केलेला आहे आणि तिकडं सुनील तटकरे एन सी पीचे अध्यक्ष आणि अजितदादा यांनी पण विरोध केलेला आहे, पण ते उघडपणे येऊ शकत नाहीत, त्यांची ही गोची आहे. एकूण काय आजच्या या मेळाव्यानं एक सगळ्यात महत्त्वाचं गोष्ट जर काय झाली असेल तर भाजप भाजप विरोधी वातावरण करण्यात यशस्वी हा मेळावा झाला असं मान्य करावं लागेल. आणि ज्या म्हण महानगरपालिकेच्या निवडणुका होणार त्यापूर्वी एक चांगली सुरुवात या मेळाव्यानं या दोन्ही पक्षांना करून दिले. अर्थात याचं यशापयश हे पुढील वाटचालीवरती अवलंबून असेल. धन्यवाद. माझी पोस्ट आपल्याला कशी वाटली हे आवर्जून कमेंट करून सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.